नमस्कार मित्रांनो, सध्या संपूर्ण देशामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2019चा कार्यक्रम पार पडत आहे. हा कार्यक्रम पार पडत असताना निवडणूक आयोगाकडून ह्या कार्यक्रम पार पाडण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांची निवडणूक कर्मचारी म्हणून मदत घेतली जाते. मित्रांनो, या निवडणूक कर्मचाऱ्यांना मतदान केंद्राध्यक्ष, त्यातून मतदान अधिकारी 1, 2, 3 अशा प्रकारे नेमणुका दिल्या जातात. ह्या नेमणुकाबद्दल मतदान कर्मचारी जे असतात त्यांना काही निवडणूक आयोगाकडून मानधन मिळत असते. सध्या निवडणूक आयोगाकडून एक पत्र काढून या सर्व कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ झाली आहे. मित्रांनो, या मतदान कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये नेमकी किती वाढ झाली आहे ते आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, presidingofficer म्हणजेच मतदान केंद्राध्यक्ष यांना पुढीलप्रमाणे मानधन वाढ मिळेल. त्यामध्ये प्रामुख्याने जे त्यांनी प्रशिक्षण घेतलं आहे 2-3 टप्प्यामध्ये, त्या प्रशिक्षणासाठी 1050 रुपये, मतदानपूर्व दिवसासाठी जे त्यांनी कामकाज साहित्य ताब्यात वगैरे घेणार आहे या कामकाजासाठी 350 रुपये, प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशीच्या कामकाजासाठी 350 रुपये आणि जेवण भत्ता हा 300 रुपये असे एकूण 2050 रुपये मानधन हे मतदान केंद्राध्यक्ष म्हणजे presidingofficer यांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, पोलिंग ऑफिसर 1 म्हणजेच सहाय्यक मतदान केंद्राध्यक्ष किंवा मतदान अधिकारी 1 हा जो असतो त्याला पुढीलप्रमाणे मानधन मिळणार आहे. त्यामध्ये त्यांनी जे प्रशिक्षण घेतलं आहे त्या प्रशिक्षणासाठी 750 रुपये, मतदानपूर्व दिवसासाठी जे कामकाज त्यांनी केलं आहे त्यासाठी 250 रुपये, प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशीच्या कामकाजासाठी 250 रुपये आणि जेवण भत्ता जो आहे तो 300 रुपये, याप्रमाणे एकूण 1550 रुपये मानधन हे पोलिंग ऑफिसर 1 मतदान अधिकारी क्रमांक 1 म्हणजेच सहाय्यक केंद्राध्यक्ष यांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, पोलिंग ऑफिसर 2 आणि 3 इतर मतदान अधिकारी जे असतात किंवा मतदान अधिकारी 2 आणि 3 म्हणून जे गणले जातात त्यांना त्यांच्या प्रशिक्षणासाठी 500 रुपये, जे मतदानपूर्व दिवसाच्या कामकाजासाठी 250 रुपये, प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशीच्या कामकाजासाठी जे 250 रुपये आणि जेवण भत्ता हा 300 रुपये असे एकूण 1300 रुपये हे इतर मतदान अधिकारी म्हणजेच पोलिंग ऑफिसर 2 आणि 3 यांच्यासाठी दिले जाणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे मतदान केंद्राध्यक्ष यांना एकूण 2050 रुपये, सहाय्यक मतदान केंद्राध्यक्ष म्हणजे मतदान अधिकारी क्रमांक 1 यांना 1550 रुपये व मतदान अधिकारी क्रमांक 2 आणि 3 यांना 1300 रुपये असे मानधन मिळणार आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम पाहण्यासाठी नोटिफिकेशन बेलला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.